जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर न जाता तटस्थ राहण्याची भूमिका घेतली असल्याचे जाहीर केल्यानंतर अनेक चर्चांना उधाण आले असताना आज कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी थेट आमदार अतुल बेनके यांच्या निवासस्थानी भेट दिली. जुन्नर तालुक्यात आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ आमदार अतुल बेनके यांच्या निवासस्थानी आले. माजी आमदार वल्लभ बेनके यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी ते उपस्थित राहिले असल्याचे जरी बोलले जात असले तरी नक्कीच यामागे काहीतरी खलबते झाली असावीत अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगली. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी घेतलेला थेट आढावा आपण पाहूयात.
तर आमचे सहकारी आहेत, फार जुने सहकारी आहेत ते बेनके कुटुंब, त्यांच्या वडिलांपासून ते माझे सहकारी आहेत, प्रेम आहे. आलो त्यांना भेटायला.
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता सध्याचे आमदार अ, कुठल्याच भूमिकेत दिसत नाही, तटस्थ आहेत.
हां,
तुम्ही काय त्यांच्याशी चर्चा केली या निमित्ताने?
नाही नाही, मी कशी चर्चा अशी काही एक मिनिटात काही चर्चा करणार नाही. परंतु एक आहे की या असं आहे की अनेकांच्या मना, आमच्या पण मनामध्ये सुद्धा की बाबा पवार साहेबांबद्दल खूप प्रेम आहे, पण मग आता पुढं कसं करायचं, अजितदादा आणि मग पवार साहेबांबरोबर त्यांना विरोध करायचा का अजितदादांना विरोध, ह्या द्विधा मनस्थितीमध्ये काही लोक आहेत, असणं शक्य आहे, लोकसुद्धा आहेत. त्यामुळे त्यांचं विचार असेल की मग सगळ्यांना बरोबर घेऊन विचारात घेऊन शेवटी जे आहे आपण निर्णय घ्यावा, म्हणून ते मला असं वाटतं की तो विचार करत असतील.
सर, आमदार बेनके यांना बंद दाराआड काही सल्ला दिला? आमदार बेनके यांना बंद दाराआड काही सल्ला दिला?
ते सांगणार का?
बंद करा नाही, त्यांनी मला फक्त जे आहे ना
सांगतील.
मला वॉशरूम दाखवलं कुठे आहे तो, मी तिकडे गेलो परत आलो, बाकी काय
नाही नाही, बंद दाराआडचा सल्ला कोणी सांगताय का?
सर, यानंतर तुम्ही मग अ, भेटणार आहात का?
सांगायला थोडं ते मला.
काही गोष्टी सांगणार आहात का तुम्ही? म्हणता आता काही चर्चा तर झाली नाही.
अहो यानंतर नेहमीच भेटणार आहोत.
सर, बेनके साहेब तटस्थ राहिले, त्यांना सल्ला काय दिलाय का, देणार आहात का सर?
असं आहे की बेनके साहेब राजकारणात काही एकदम नवीन नाही. रोहित पवार एवढे लहान पण नाहीत वयाने, ते सिनियर आहे आणि त्यांना कळत आहे की विकासाच्या दृष्टीनं, राज्याच्या लोकांच्या कामाच्या दृष्टीने आपल्याला काय करायला पाहिजे, काय निर्णय घ्यायला पाहिजे, हे लोक गेले तर का गेलेले आहे, त्याच्या पाठीमागची कारणं काय आहे. मुंबईच्या दादांनी आम्ही त्याचा उलगडा केला की हे असं का झालं आणि कशामुळे झालं. तर मला असं वाटतं की ते त्यांचा निर्णय जो आहे हा सगळ्यांशी विचार करून लवकर घेतील.
खासदार अमोल कोल्हे अ, तुमच्याबरोबर राहतील अशी सगळ्यांना अपेक्षा होती, परंतु ते पवार साहेबांबरोबरच राहिले. काय सांगाल?
हा, आता ते त्यांनाच विचारा, कारण शपथविधीच्या दिवशी ते अजितदादाच्या बंगल्यावर होते अख्खा दिवस.
आणि त्यांच्याबरोबर आमच्याबरोबर शपथ घ्यायला पहिल्या ओळीमध्ये ते बसलेले होते. आता ही मंडळी जी आहे ही समजदार मंडळी आहे, त्यांना राजकारण समजतं, काय आपण करतो हे कळतं. मला कळलं नाही की नक्की काय चाललंय त्यांचं.
पवार साहेब येवले येथील सभेत आले होते, येवला येथील सभेत आले होते पवार साहेब.
उशीर होईल का? हा हम्म.
त्यावेळेला म्हटले की माझी चूक झाली, मी तुमची माफी मागतो.
पण मी आता तेच सांगितलं की येवल्याचे लोक म्हणतात की साहेब अशा चुका तुम्ही नेहमी करा, त्याच्यामुळे आमचा विकास होतो, चांगले उमेदवार आम्हाला भेटतात. आणि मी त्यांना सांगितलं साहेब की आता पन्नास लोक जे आहेत आमदार निवडून गेले तुमचे, आता गोंदियामध्ये जे आहेत तुमचे खास असलेले काय ना त्यांचं प्रफुल्ल पटेल आहे, स्वतःच्या घरचा पोरगा अजितदादा आहे, तुमचे खास कित्येक वर्ष पी ए म्हणून सुद्धा साथ दिलेले दिलीप वळसे पाटील आहेत, तिकडे कोल्हापूरला मुश्रीफ आहे.
वळसे पाटील,
आता गोंदियापासून कोल्हापूरपर्यंत आणि पुण्यापासून पार संभाजीनगर लातूर किती लोकांचे साहेब चूक झाली चूक झाली माफी मागणार, बरोबर नाही ना असं मी म्हणतो.
घड्याळ चिन्ह तुम्हाला मिळेल असं वाटतंय का?
हां,
घड्याळ चिन्ह तुम्हाला मिळेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं?
आता निवडणूक आयोग ते ठरवणार आणि आणि आमच्या ज्याचा अभ्यास आहे आणि जे काही पावलं उचललेली आहेत अजितदादा आणि त्यांचं सर्व सहकार, त्यामुळे असं वाटतं की घड्याळ चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस
नाही, तुमची काय? हां हां
भविष्य काळामध्ये जुन्नर विधानसभा लढण्याचं आपलं स्वप्न पूर्ण?
मिळेल. मला पवार साहेबांनी दोन हजार चार साली माझ्यावर खरं तर त्यांचा अतिशय जोर होता की तुम्ही जुन्नरमधूनच लढा. त्याचं कारण आहे जुन्नर माझ्या वडिलांची जी आहे जन्मभूमी आहे, ए
येणारे.
येणार.
येणेरे, बरोबर. आणि भायखळा माझी मार्केट जे आहे जुनं भायखळा माझ्या जे आता मला वाटतं दीडशे वर्षापेक्षा जुनं आहे, तिथे त्या तेव्हापासून जे आहे माझ्या वाडवडिलांचा छोटासा जो आहे भाजीपाल्याचा धंदाच होता. गेले पस्तीस चाळीस वर्ष मी अध्यक्ष आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की मार्केटचे सगळे लोक हे सगळे तुमच्या जुन्नरमध्ये ओळखीचे आहेत, पण पुण्यामध्ये जुन्नर असल्यामुळे पुणे जिल्ह्यात माझ्या पण देखरेखीखाली सगळे, तर आपण धोका न घेता आपण जुन्नरला उभं राहिलं पाहिजे.
साहेब.
आणि त्याच महिनाभर त्या येवला लासलगाव मतदारसंघाचे लोक तिथे रोज सगळे येऊन बसायचे, सगळे सरपंच सगळे सगळे. आणि त्यांना मी विचारतो मग कशासाठी भुजबळ पाहिजे, काय मला काय खास काय येवल्याला फक्त मी भाषण करायला जायचो, शिवसेनेत असताना, राष्ट्रपती असताना, काँग्रेस असताना निघून जायचं. तर त्यांचं म्हणणं की हे खरं आहे. आणि ते जे म्हणाले ते की सगळ्यात दुष्काळी तालुका आणि त्यातही अतिशय मागास तालुका डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये, म्हणून विकासासाठी भुजबळ साहेब तुम्ही आम्हाला पाहिजे. शेवटी मी साहेबांना सांगितलं, पवार साहेबांना, साहेब जुन्नरचा विकास नक्कीच झालेला आहे थोडाफार, काय विकास काही कधी थांबत नाही, परंतु हा येवला जो आहे फारच माग असेल तिथं काम करण्याची संधी आहे, मी तिथे उभा राहतो. आणि मी स्वतःहून मग येवला तालुका लासलगाव येवला मतदारसंघ निवडला आणि आता चार पाच वेळा निवडून आलो. फार ऐंशी हजार लाखाच्या मताने येतो लोकप्रिय.
आगामी निवडणुकीत तुम्ही उभे राहाल येवल्यामधून पुन्हा?
हा,
आगामी निवडणुकीत उभे राहाल का पुन्हा येवल्यामधनं आपण उभे राहाल का?
का नाही राहणार,
नाही नाही विचारतोय मी, कारण वय झाले लोक म्हणतात बऱ्याच लोकांचं.
का नाही राहणार? असं वय झालं.
हां,
माझा पुतण्या जेव्हा मला सांगेल ना थांबा म्हणून, त्या क्षणाला थांबेन मी.
त्यावेळेला
तर अ, आपण पाहिलं.
समजलं?